कृषी विज्ञान प्रदर्शन बारामती या ठिकाणी आज आपण बघू शकतात की बीट शेती या पिकाची माहिती घेणार आहोत. खूप मोठ्या प्रमाणात काय झालेले या पिकाची वाढ झालेली आहे आणि खाद्यासाठी आरोग्यदायी पीक असल्यामुळं त्याची खूप मागणी आहे. नमस्कार, जनता न्यूज इंडिया चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, आपल्या शेतकरी बांधवांना आपला परिचय सांगा सर.
अ, मी रोशन काटकर, ॲडव्हान्टा सीड्स कंपनी प्रतिनिधी, टेरिटरी मॅनेजर म्हणून काम पाहतो.
हं? हं? हं, हं.
हं. तर अ, मी अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या हा एरिया सांभाळतो मी.
बर. बर.
इथं आपण अ, कृषी परिषदेसाठी आलेलो आहे इथं.
हा, ठीक आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांना ते पिकाची साईज दाखवा आणि कशा पद्धतीनं हे पूर्ण पिकाची वाढ एका साईज मध्ये झाली.
ओके.
सर किती दिवसाचं पीक आहे हे?
अ, जर हे बिटाचा जर विचार केला तर हे पासष्ट ते सत्तर पासष्ट दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येते लागवडीपासून.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
एकरी याचं साधारण दोन किलो बियाणं लागते.
हम्म.
याची जर तुम्हाला दोन किलो बियाणं तुम्ही मार्केट हा बियाणं होते, याची बियाणं बियाणं लागवड करावं लागते आणि तुम्ही लागवडी पण पासष्ट दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येते.
एकरी दोन किलो. हम्म, हम्म. बियाणावर येते नाही? हम्म. बर, हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म. पासष्ट दिवसामध्ये.
याची पासष्ट दिवसामध्ये तुम्हाला हिला हार्वेस्टिंगला म्हणजे तुम्हाला जर मार्केटचा जर विचार केला तुम्ही तर मार्केटला तुम्हाला अं, ही साईज चालेल.
बर बर. हम्म, हम्म.
तुम्हाला मी काढून दाखवतो.
बर बर दाखवा.
मार्केटला तुम्हाला जर विक्रीसाठी तुम्हाला ही साईज प्रॉपर आहे.
हम्म, हम्म. हम्म.
एक दीडशे ग्राम ते अं, दोनशे ग्राम पर्यंत फळ चालते.
हम्म. हम्म, हम्म.
या व्हेरायटी, ही जी व्हेरायटीचं नाव आहे लालिमा म्हणून व्हेरायटी आहे ही.
हम्म. लालिमा.
लालिमा ही मार्केटला सर्वात जास्त चालणारी व्हेरायटी आहे.
ओके, हा. हम्म, हम्म.
हिचं विशेषता अशी आहे की युनिफॉर्म गोल साईज आहे याच्यामध्ये.
गोल साईज. हा.
गोल साईज आहे.
हम्म.
हिला कट केल्यानंतर आहे ना हिच्यामध्ये सर्कल दिसत नाही, व्हाईट सर्कल.
हम्म. बर, हा.
त्यामुळे हिला मार्केटला चांगली डिमांड राहतो.
बर. किती किलो पर्यंत, किती रुपये किलो भाव लागू शकतो याला जास्तीत जास्त?
हिच्यामध्ये गोळ हिला पंधरा रुपयापासून तर पंचवीस रुपयापर्यंत, तीस रुपयापर्यंत रेट लागू शकतो.
बर.
जशी मार्केटला आवक राहील तसा रेट आहे, पण मिनिमम तुमचा पंधरा रुपयाच्या वरती रेट राहतो.
बर. आणि एका र- ह्याची जी पिक फळाची साईज आहे किती किलो पर्यंत वाढू शकते?
नाही, किलो तर नाही याची ॲक्च्युली हिची ना अडीचशे ग्रॅमपर्यंत मॅक्झिमम साईज.
हम्म, हम्म. अडीचशे ग्राम. आता इथं खूप मोठ्या प्रमाणात बी- बीट वाढलेले आहे इथं. हम्म.
हा, तर तिथं असं असं आलं की हे आपण हे प्रदर्शनासाठी ते ठेवलेलं आहे बीट लोकांना दाखवण्यासाठी, आणि हे दोन महिन्याच्या थोडं वर झालेलं आहे, पंच्याहत्तर पंच्याहत्तर दिवस वगैरे झाले आहे.
बर बर. हम्म, हम्म. बर. दोन महिन्याच्या वर झालेलं आहे. बर बर.
त्यामुळे याची साईज मोठी ठेवली आहे, मोठी झाली आहे.
मोठे झालेले.
तर शेतकऱ्यांना मार्केटमध्ये विक्रीसाठी ही साईज प्रॉपर आहे, जी माझ्या हातामध्ये आहे ही साईज प्रॉपर आहे त्यामध्ये.
बरोबर आहे. बर. आणि याच्यासाठी जे मल्चिंग पेपर आहे, खत बियाणं, त्याचं कसं आहे नियोजन?
ॲक्च्युअली याला जर तुम्ही म्हटलं शा- साधारण शेतकऱ्यांसाठी सांगतो मी तुम्हाला, याला मल्चिंगची गरज नाही.
हम्म, हम्म. बर.
तुम्ही सरी सरी वरंबे पद्धतीने लागवड करू शकता.
वाफ्यामध्ये लावू शकतात का? वाफ्यामध्ये नाही, सरीवरंब पद्धतीमध्ये.
अं, नाही, सरी वरंबे पद्धतीने सर, सरी वरंबे पद्धतीने लावा.
ठीक. हम्म.
जमीनची निवड करताना साधारण म- भुसभुशीत जमीन निवड करा, त्या पाण्यात निचरा वगैरे चांगले होईल.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जास्त कॉम्पॅक्ट जर जमीन असली, हा जास्त किंवा जास्त जास्त घट्ट जमीन जरी असली तर फळाचा जे व्यवस्थित साईज साईज मिळणार नाही तुम्हाला, व्यवस्थित प्रॉपर शेप मिळणार नाही.
दगडाचे वगैरे चालणार नाही. हम्म. हम्म, हम्म. साईज, हा, साईज वाढत नाही. बरोबर आहे.
तर त्यामुळे मध्यम जमीन तुम्ही निवडा, भुसभुशीत जमीन निवडा.
भुसभुशीत निवड. ठीक आहे. आणि कोणती व्हरायटी आहे म्हणला सर हे?
ही लालिमा, ॲडव्हान्टा सीड्स कंपनीची लालिमा मिळेल.
लालिमा. ठीक आहे. ठीक आहे. आणि आता आपण एका आपण ह्या सरीमध्ये बघा जवळपास एक फुटावर लागवड केलेली आहे. आणि कुठं कुठं काय केलेलं आहे? तीन, हा किती?
नाही, या- हा, हिची लागवड जी शेतकरी मंडळी तुम्हाला करायची असली तर एक एक हित अंतर ठेवा दोन हिच्यामधलं, आणि टोपताना दोन दोन बी टोपा तुम्ही.
हा. हम्म. हम्म, हम्म. बघा बघा. बर.
हा, आडवा आडवा उभा दोन हिच्यातला अंतर ठेवा ठेवा.
टोकताना दोन दोन बी आणि एक एक इथं अंतर ठेवायचं. ठीक आहे. पुढच्या भागामध्ये आपण पत्ताकोबीचे बघूया. इथं खूप योग्य पद्धतीने ह्या पिकाची काय झालेली आहे, अं, वाढ झालेली आहे. आपण पाहू शकतात की दोन्ही पिकं.